नमस्कार. आता मूर्ख पंकजने एक वेगळीच आयडिया काढलेली असते. घराचा लिलाव झाला पाहिजे. घराचा लिलाव झाला तर आपल्याला चार पैसे मिळतील आणि त्या चार पैशातून आपण एखादं दुसरं घर घेऊ. आता ह्या मूर्खाला एवढं सुद्धा कळत नसतं की त्या घराचा लिलाव झाल्यावर किती पैसे मिळणार. अरे ते घराचं कर्ज फेटून आपल्या हातात काहीच येणार नाही हे मूर्ख असलेल्या पंकजला काहीच कळत नसतं. त्याने आता सुजित कुमारची हात मिळवणी केलेली असते आणि आता सुजित कुमारने सुद्धा त्याला बोललेलं असतं, होय आपण घराचा लिलाव करूया. त्यावर पंकज म्हणतो, होय घराचा लिलाव करूया. त्यावर सुजित कुमार म्हणतो, हा आणि आपण त्या सत्या आणि मीराला रस्त्यावर आणूया. सुजित कुमारला जे हवं असतं तेच पंकज ते तयार करायला तयार असतो. आता पंकज खुशीतच घरी येतो. पंकजला असं वाटत असतं की घराचा लिलाव झाला की आपल्याला चार पैसे एक्स्ट्रा मिळतील, ज्याच्यामध्ये आपण three B H K flat घेऊन आपण तीन जण जाऊन राहू शकतो. तो देविका आणि निरूपा. आता तो घरी येतो. घरी आल्या आल्या तो आता त्याच्या आईला म्हणजेच निरूपाला म्हणतो, अगं आई एक गोष्ट लक्षात येते का? मी आत्ताच सुजित कुमारशी बोललो. सुजित कुमारचं असं आणि माझं असं म्हणणं झालेलं आहे की आपण आपल्या घराचा लिलाव करूया. लिलाव केल्यावर ज्यातून पैसा येईल तो त्याचं कर्ज घेईल आणि उरलेले पैसे आपल्याला मिळतील. म्हणजे त्या पैशातून आपण एक छानपैकी घर घेऊ. अगं three B H K flat घेऊ आणि त्यातच सेटल होऊ ना आपण. कशाला ते कर्ज फेडत बसायचं. त्यावर निरूपा म्हणते, काय थ्री बी एच के? आता थ्री बी एच के बोलल्यावर निरूपाचे सुद्धा डोळे फिरतात. ती म्हणते, काही हरकत नाही, आपण तसंच करूया. आपण घराचा लिलाव करायचा म्हणजे करायचा. तेवढ्यात तिथे सत्या आणि मीरा आलेल्या असतात. सत्या हे ऐकतो. सत्याला आता खूपच राग आलेला असतो. सत्याला राग सहन न झाल्याने तो पुढे येतो आणि पंकजला एकदम भिरकावून टाकतो आणि म्हणतो, हो बाजूला. आणि तो डायरेक्ट निरूपाकडे जातो आणि म्हणतो, काय बोललीस तू? घराचा लिलाव करायचा? त्यावर आता निरूपा म्हणते, होय. त्यावर सत्या म्हणतो, कसा करणार तू? अगं एक गोष्ट लक्षात घे, घराचा लिलाव करण्याआधी अगं हे घर माझ्या बापाचं सुद्धा आहे, तू एकटी कशी लिलाव करू शकतेस? त्यावर निरूपा म्हणते, तुझ्या बापाचं आहे पण त्याच्याकडे कर्ज फेडायला पैसे आहेत का? आणि पैसे असल्याशिवाय तो कर्ज फेडू शकत नाही. त्यावर सत्या म्हणतो, अगं माझ्या बापाचं आहे ना, मग मी कर्ज फेडणार. त्यावर आता निरूपा म्हणते, फेडणार? कसं फेडणार तू? अरे स्वतःला विकून फेडणार का? त्यावर आता सत्या म्हणतो, तू ते विचार करू नकोस, कर्ज कसं फेडायचं ते मी आणि धूमकेतू बघून घेऊ. आम्ही आमच्या हिश्श्याचं कर्ज नक्कीच फेडू. सत्या एवढ्या दमटीने बोललेला असतो की निरूपाला आता हादरा बसलेला असतो की सत्या नेमका कशाच्या जोरावर बोलतोय.
आणि सत्या हा असं सत्याच्याच जोरावर बोलतो, कारण सत्यामध्ये सत्य आणि सत्य पचवण्याची ताकद आहे. पंकज सारखा तो कामचुकार माणूस नाही, जे मिळेल ते काम करणारा तो एक सच्चा माणूस आहे. आता सत्या पुढे काय काय करेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.